माझं गाव आज सुन्न सुन्न झालेलं आहे. सर्वीकडे भांडणं आणि भांडणं, कुणाच्या बांधावरून, कुणाच्या शेकटावरून, कुणाच्या माडावरून, कुणाच्या ताडावरून, कुणाकुणाची भांडणं. मागील 3-4 वर्ष पिढीतला, मागील पिढींचा विचार केला तर फक्त एकी होती, सर्व आपल्या नात्यात होती, सर्व सण एकोप्याने साजरा करत होते. मग तो कोलीचा सण असो, होलीचा सण असो, दिवाळीचा सण असो, सर्व सण हे एकोप्याने करत होते. काल बदलला, पिढी बदलली, निसर्ग बदलला. निसर्ग बदलला हे सांगणं चुकीचं होईल. निसर्ग त्याच्या ठिकाणी तोच बरोबर आहे. मोठमोठी झाडं, आंब्याची झाडं, चिंचेची झाडं तोडली गेली. पूर्वी आंब्याखाली गेले, आंबे खायला मिळायचे, जांभळं खायला मिळायची, जी फळं होती खायला मिळायची. आता ती फळं नाहीत. गाव आहे तसाच आहे, झाडाझुडपात लपला आहे. मालकीची जागा, याची जागा, ह्या जाग्यामध्ये तो गुंतला आहे, पण खरी माणुसकी तो विसरला आहे. 4-5 पिढ्यातले नातं त्याने तोडलेलं आहे. जो तो आपली प्रगती करू पाहत आहे, पण त्यासाठी त्याने आपल्या घरातल्या माणसाबरोबर वाद करून याची जागा घे, त्याची जागा घे, याचं नातं तोड, त्याचं नातं तोड, संशयावरून संशय वाढवून उगाचच भांडणं वाढवलेली आहेत. हा माझा गाव आज सुन्न सुन्न झालेला आहे. नात्याला किंमत कमी आणि पैशाला किंमत जास्त. नात्याला किंमत कमी आणि पैशाला किंमत जास्त. जो देईल पैसा, उधरीच हम ऐसा वैसा. तिथेच आम्ही असणार, तिथे आम्ही जाणार. गरिबाला तिथेच मागे ठेवणार. आदिवासी दारू पितो म्हणून त्याला आपण मागे ढकलणार. कुणाचं काय आहे, कुणाचं काय कळत नाही, कुणाचं टेन्शन कुणाला आहे, कोण किती काय करतोय काही समजत नाही. पण गावची प्रगती काही झालेलीच नाही आहे दिसतंय. कारण गावातले अजून रस्ते, पायवाटा आणि जुने पारंपरिक जे प्रश्न होते तसेच राहिले. पण माणूस सुधारला. फक्त एक दोन घरं सुधारली, चार दोन माणसं सुधारली आणि नात्यात सुधारली. नातं टिकवून ठेवण्यासाठी त्याने माणुसकीची मर्डरच केला. माणुसकीचा मर्डर करून स्वतः मात्र तो तट्ट झाला, तट्ट झाला. जे काही होते ते नोकरीला लागले आणि नोकरीच्या जीवावर आपापली प्रगती करू लागले. पण मात्र त्यांच्या मागील पिढीला ते पूर्ण विसरले आणि विसरल्यामुळे पुढील पिढी पूर्ण घसरली. आणि याच घसरलेल्या पिढीची आपण काय करणार काय? चला बाबा.